तर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि सोबत जत्रा बघा किती आहे, एक आणि दोन आणि दिसत आहेत म्हणजे खूप माणसं आहेत. मम्मी पण आहे माझी, हाय. तर आज आलोय ते म्हणजे चिंचपोकळीचा चिंतामणी गणपती बसतो ना, तर त्याचा पाटपूजन सोहळा आहे, तर त्याला आलोय आम्ही. म्हणजे मामा माझा तिथेच राहतो, तर काय मामा आहे सोबत, तर तो दाखवेलच आपल्याला, बरोबर ना बाबू? तर कुठे जाणार आपण? चिंतामणीच्या पाटपूजनाला जाणार. तर चला जाऊया आपण पण चिंतामणीच्या पाटपूजनाला.
आणि तुम्ही पाठी बघू शकता, चिंतामणी त्या मंडपात बसतो.
हा, पाठी बघू शकता. चल चल. तर चला मंडळी, तुम्ही पण या आमच्यासोबत. खूप गर्दी आहे, खूप खूप खूप. हे बघा. तर चला जाऊ आपण पण. समोर बघा, कारण आता गर्दी वाढते ना मामा, गर्दी खूप वाढणार आता.
हम्म.
तर चला जाऊ आपण पण आता, डायरेक्ट तिकडे गेल्यावरच भेटू. मंडळी गर्दी बघा, सगळे चिंतामणी भक्त आहेत आहेत. स्टेशन पासून पूर्ण लाईनच लाईन, लाईनच लाईन. तर चला जाऊया आपण पण. मंडळी आता आलोय ते म्हणजे या गल्लीत आलोय, मागच्या गल्लीत आलोय.
घेऊन जातोय काय?
तर या गणपतीची थीम बघू आपण काय. बाबू थांब जरा. हे बघा, तर या वर्षीची आहे ना गणपतीची गर्जा महाराष्ट्र माझा, पूर्ण गणपतीची थीम आहे. तर आता जाऊ आतमध्ये, पण मागून जातोय, पुढून बंद आहे. चला जाऊ.
कोण आले?
आले आले, कोण आले? मंडळी खासदार अरविंद सावंत यांच्या सौजन्याने पत्रा शेड म्हणजे ते, हे असतं ना मंडप, मंडप ते भेटलेले आहे.
मंडप.
तर ते आता आलेले आहेत. ते बघा.
हे बघ.
तर चला तर मंडळी बघा पोचतोय ते म्हणजे, म्हणजे आम्ही मागच्या याने येतोय ना, मागून येतोय.
हम्म.
तर बघा स्थापना एकोणीसशे वीस. चला
तो बोल की या गणपतीला पहिला फुलाखालचा गणराया म्हणून फेमस होता.
काय काय काय
फुलाखालचा गणराया.
पुला पुलाखालचा गणराया म्हणून हा गणपती फेमस होता बघा. तर चला जाऊ आपण पण आत.
आलोय ते म्हणजे चिंतामणी गणपती बसतो तिथेच आलोय. तर समोर पाटपूजनाचा कार्यक्रम सुरूच आहे, तर चला जाऊ वर.
याची व्हिडिओ काढ.
तर मंडळी आलोय ते म्हणजे वरती आलोय, तर चला.
ए, पाय पड. हा इथे.
आरती तुमची गाता. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, देवा हो देवा गणपती देवा, स्वामी दर्शन माझ्या. तुमच्या चिंतलो आम्ही देवाचे गणराया, स्वामी देवाचे गणराया. देवा हो देवा गणपती देवा, दर्शन माझ्या, स्वामी दर्शन माझ्या. जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया. हे सगुणारूपी गोविंद, सगुणारूपी गोविंद, सगुणारूपी गोविंद, जय जय आरती नित्यानंद राया.
मी ओळखले नाही पण बरेच जण माका ओळखतात. थोडीशी सुरुवात मालवणीत केले पण मराठीमध्येच बोलते. चिंतामणीच्या शतकोत्तर चतुर्थ वर्षाच्या पाटपूजन सोहळ्यामध्ये सहर्ष स्वागत करते. जरा टाळ्या वाजवा, नुसतेच बसा किलात काय? टाळये बिळये वाजवा, इतकी कंजूसी करू नका, जेवणीला असतालात. आणि योगायोगाने हे वर्ष हे शाहीर साबळे यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे, त्यामुळे हे शिवरायांच्या स्वराज्य निर्मितीपासून ते संयुक्त महाराष्ट्राच्या ह्या कलश प्राप्तीपर्यंतचा हा जो प्रवास आहे, यामध्ये महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जडणघडणीसाठी ज्या योद्ध्यांनी, ज्या लढवय्यांनी आपलं योगदान दिलंय, अशा सर्व लढाई लढवय्यांना चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाचा हा मानाचा मुजरा. आता तुम्ही जास्तच बोर झालेले दिसतात, कारण ह्या वर्षी डीजे वाजणार नाही ना, त्याच्यामुळे सगळ्यांची तोंड उतारलीत. तर आता जास्त वेळ नको घालवूया, आपण आपला जो पहिला परफॉर्मन्स आहे त्याला सुरुवात करूया. आता आपल्या समोर येते मधुजा जयवंत गोलतकर, ज्यांनी वयाच्या सहाव्या वर्षापासून भरतनाट्यम शिकायला सुरुवात केली, ज्या उत्तम नर्तिका आहेत आणि green lawn school Pedder road इथे शिक्षिका सुद्धा आहेत. भरतनाट्यम विषयामध्ये डिप्लोमा, बॅचलर्स, मास्टर्स सुवर्ण पदकासह त्यांनी या डिग्र्या प्राप्त केल्या आहेत. तसेच खजुराहो डान्स फेस्टिवल, संस्कृती फेस्टिवल आणि अशा अनेक फेस्टिवल्सना त्यांनी त्यांची राष्ट्रीय पातळीवरती कला सादर केली आहे. तर आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले.
गजमुख को दिन लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भक्ति से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निज दिन गुण गावे. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे.
मंडई मस्त तिथून आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलोय. आणि इथे बघा बाजूला असे गणपतीचे कारखाने आहेत, तर ते बघू आपण. तर चला आज जाऊ कारखान्यामध्ये.
अतुल सागर म्हणून कारखाना, अतुल सागर चित्रशाळा.
कोणता? अतुल सागर चित्रशाळा, तर त्यांचा हा कारखाना आहे. तर चला आतमध्ये गणपती बघू.
या ठिकाणी सुंदर व सुबक गणेश मूर्ती असा दाखव असा.
खूप भारी आहे
पाठी लालबागचा राजा आहे.
गणपती, बघा काय मस्त आहे. सागर यांचा कारखाना आहे, तिथे गणपतींच्या मूर्त्या बघूया आपण.
काय
तर चला आज जाऊ.
हा चांगले मोठे आहेत का आपलं आहे.
मस्त मस्त आहेत गणपती. मागे बघा वेल्वेट,
काय? अरे मी दुसरा देतो तुला मोबाईल, नंतर आपण बनवूया उद्या. काय या मोबाईलवर बनवूया. थांब तिथं होते नंतर. हा
तर खूप मस्त मस्त अशा मूर्त्या आहेत.
हा बोल, लालबागचा राजा.
लालबागचा राजा मॉडेल.
चालेल.
ते आलोय ते म्हणजे मामाच्या बिल्डिंगच्या समोरच आहे ना कारखाना आहे, तर तिथे आलोय आम्ही. तर इथे पूर्ण प्रोसेस होते, गणपती कसे बनवतात, काय बनवतात.
हा ही पण जागा चांगली होती आतमधली.
तर इथे समोर जे फोटो दिसत आहेत ना, तर बघा ह्यांनी गणपती हे सगळे बनवलेले आहेत, ते फोटो सगळे इथे लावले आहेत.
त्यांची केस चालू आहे वाटतं काहीतरी. तिथे मागच्या टायमाला पण नव्हता तुमचा.
आणि इथे काम सुरू आहे ते बघा.
होता तोडायला कुठे येत आहेत
ते खोलताय का? तर हे बघा साचा खोलतायत ते.
ते? हे दिलंय ना
आणि तिथे तो किस आहे, तो आता काय करतायत बघू चला.
कोणती आतमधली जागा बरी आहे.
आता ते हे नाही पण नाही जरा.
आणि ते लावतायत, सगळे जॉईंट वगैरे होत आहे, सगळं काम वगैरे सुरू आहे ते जोरदार, कारण आपले गणपती पण तयारीतच आहेत. आणि इथे बघा हात जॉईंट करतोय, खूप बारकाईनं करावं लागतं सगळं बघा. आणि तिथे सगळं काम सुरू आहे, तर तिथे मोठे मोठे गणपती. बाबू चला आपण बघूया ते,
मला घरी यायचं ग.
चला. हा इथे गणपती आहे तो म्हणजे नंदीवर बसलेला.
ते
तर मंडळी पूर्ण असे गणपतीचे साचे वगैरे आहेत, तर गणपती बनतायत आणि ते बसलेत. चला हे काय करताय काय? तर बघा काम सुरू आहे. चला ते इथे तर हे की सेपरेट करतायत, मग तो ह्याच्यात टाकणार ना आता हा वाला. बघा पूर्ण काम सुरू आहे. लालबागचा राजा
दत्तोरू.
डुटू डुटू. तिथे बघा पूर्ण काम सुरू आहे.
चले घरी जावा.
पॅच लगा रहे हो ना अंकल? पॅच लावतायत बघा. तिथे पण तेच सुरू आहे, ते पण तेच. पीओपी आहे क्या वो? पीओपी मध्ये करून लावताय. म्हणजे थोडीशी माहिती आहे पण प्रॉपर नाही माहिती कसं बनवतात ते. समोरच कारखाना आहे हा. बघा सगळे काम करतायत. चला तर जाऊ घरी. तर शुभ सकाळ मंडळी. कालचा कार्यक्रम तर मस्त आटवलाय. आणि ह्या बघा एक आला नंतर काय रे मजा केली ना काल?
हा.
तर मस्त मजा केली आम्ही. खाली एखादी तर बघा खूप मस्ती करतो. तर मस्त मजा केली आम्ही काल. आणि काल आल्यावर पाणीपुरी पण खाल्ली ना बाबू? तर पाणीपुरी पण खाल्ली आम्ही, पण काय घेतलं नाही कारण खूप कंटाळा आलेला. आणि आता सकाळ झाली आहे. तर आणि समोर बघा महिला मंडळ आहेत आपले. हाय बसलेत दोघे जण. मस्ती बघा किती करतो. आणि मग ते काय घेतलं नाही, मस्त पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि झोपून गेलो. तर व्हिडिओ एंड करायचा होता म्हणून तुम्हाला परत भेटायला आलो आम्ही. तर कालचं कसं वाटलं तुम्हाला ते नक्की सांगा. म्हणजे पाठपूजनाचा सोहळा मला जेवढा जमला तेवढा मी घेतला आहे, ते तुम्ही पण बघा आणि सांगा. आणि तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय कर, बाय.